Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, एकतीस लाख रुपयाच्या गुटख्यासह वीस लाखाचा आयशर केला जप्त. दोन आरोपींना ठोकल्या बेड्या, अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता, पुढील तपास सुरू. ही कारवाई करण्यात पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सचिन इंगेवाड, कर्मचारी भीमराव राठोड, जाधव, कांदे, शेळके, पालवे, घाणे, काकडे, देवळे, पांढरे, पवार यांनी ही कारवाई केली. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
काल आष्टी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक चोवीस प्रमाणे अवैधरित्या वाहतूक होणाऱ्या गुटख्यावर दाखल झालेला आहे. त्या प्रकरणी आतापर्यंत दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांचा पी सी आर घेतलेला आहे. पंचवीस तारखेपर्यंत पी सी आर आहे. सदर गुन्ह्यात अजून किती आरोपी निष्पन्न होतील यासाठी आम्ही तपास करत आहोत. सदरचा गुटखा हा प्राथमिक माहितीनुसार अहमदाबाद, गुजरात येथून नांदेडकडे जात असल्याची माहिती आहे. त्याबाबत अधिक तपास करत आहोत.